KaranjaRamjanpur फाट्यावर विद्यार्थ्यांचा वाद सोडवताना एक 22 वर्षीय तरुण चाकू हल्ल्यात ठार झाला. छाती आणि पोटावर वार झाल्याने गौरव बायस्करचा जागेवर मृत्यू झाला. उरळ पोलिसांनी मुख्य आरोपीला अर्ध्या तासात अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. KaranjaRamjanpur परिसरात सोमवारी सकाळी घडलेल्या खुनाच्या घटनेने संपूर्ण भाग हादरून गेला. नया अंदुरा येथील 22 वर्षीय गौरव गणेश बायस्कार आपल्या मित्रासोबत शेतातून परत येत होता. त्याचवेळी KaranjaRamjanpur फाट्यावर 5 ते 6 विद्यार्थ्यांमध्ये वाद वाढत जाऊन हाणामारी सुरू होती. हा प्रकार पाहून गौरव आणि त्याचा मित्र मंगेश नागोलकर यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मात्र परिस्थिती अचानक भीषण वळणावर गेली. वादात असलेल्या विजय मोरे आणि संतोष मोरे या दोघांनी कमरेत लपवलेले धारदार शस्त्र बाहेर काढले आणि गौरववर चाकूने सलग वार केले. छाती आणि पोटावर वर्मी वार बसल्याने गौरव जागेवरच कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच उरळ पोलीस ठाण्याचे ठाणेदार पंकज कांबळे ताफ्यासह घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सर्वोपचार रुग्णालयात हलवण्यात आला. याच दरम्यान पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आणि मुख्य आरोपी विजय मोरे याला अर्ध्या तासात अटक केली. काही तासातच संतोष मोरे आणि एका विधी संघर्ष बालकास ताब्यात घेतले. उर्वरित संशयितांचा शोध सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
पोलीस स्टेशन उरळ हद्दीमध्ये KaranjaRamjanpur जो नवा अंदुरा फाटा इथे मृतक नामे GauravBaiskar याचा खून झाल्याबाबत माहिती मला फोनद्वारे मिळाली होती. त्यानंतर मी टीमसह तिथे तात्काळ पोहोचलो. त्यानंतर घटनास्थळ परिसरामध्ये विचारपूस करून तात्काळ आरोपीच्या शोधकामी रवाना झालो व सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून यातील मुख्य आरोपी विजय मोरे राहणार लोहारा याला तसेच त्याचा मुलगा विधिसंघर्षग्रस्त बालक यालासुद्धा आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेला आहे व सदरचा गुन्ह्याचा बारकाईने तपास सुरू आहे.